दिवाळी संपन्न करायची असेल तर अज्ञानाची काजळी काढायला शिका आणि ज्ञानाचा दिवा लावायला शिका. त्या ती खऱ्या अर्थानं आपल्या जीवनातली दिवाळी आहे. ती खऱ्या अर्थानं आपल्या जीवनातली काय आहे? गुरुपौर्णिमा आहे. मला सांगा, तुमचा दिवा चांगला आहे, दिव्यामधलं तेल चांगलं आहे, दिव्यामधली वात चांगली आहे, पण ज्या वातीच्या शेंड्याला आपल्याला अग्नी लावायचा आहे तो शेंडा जर काजळीनं भरलेला असेल तर दिवाही व्यर्थ, दिव्यातलं तेलही व्यर्थ आणि दिव्यातली वातही व्यर्थ. आणि हे व्यर्थ जाऊ नये याकरता काजळी काढणारा दिवा ज्यांना भेटला, खऱ्या अर्थानं ती गुरुपौर्णिमा, ती गुरुपौर्णिमा. म्हणून मन्मथ माऊलींनी प्रसाद मागत असताना प्रसाद मागितला, जे शब्द सृष्टीचे ईश्वर, सबरा बरित गोचर, निर्लेप मंगल साचार परम वंद्यजे. शब्द म्हणजे ब्रह्म आहे आणि म्हणून बोलावा शब्द, तोलावा शब्द, विचारावा शब्द. शब्द हा अत्यंत महत्वाचा आहे असं सांगितलं गेलेलं आहे. तलवारीनं जर वार केले तर ते वार औषधीनं बरे होतात, पण शब्दाचे वार आज्या पंजापासून आपल्या लक्षात राहतात. राजनीतीमध्ये जे जे आहेत त्यांना चांगलं माहित आहे, आहे की नाही? आणि म्हणून शब्द अत्यंत महत्वाचा आहे. मग शब्द कसा असावा? जे शब्द सृष्टीचे ईश्वर, ज्यातून ईश्वराचं दर्शन व्हावं, ज्यातून संस्काराचं दर्शन व्हावं, ज्यातून व्यक्तिमत्वाचं दर्शन व्हावं, ज्यातून आपल्याला समाधान प्राप्त व्हावं, असा शब्द ज्या मुखातून आला तो माझ्यासाठी गुरु आहे. लक्षात आलं का? तो माझ्यासाठी गुरु आहे. आणि असे गुरु भगवान दत्तात्रयांनी आपल्या जीवनामध्ये चोवीस केले. चोवीस. आपल्याला एक केला तर आपण काय म्हणतो, आम्ही गुरु करून टाकला. आता कुणी एकोणीसशे पन्नास ला करून टाकलाय, कुणी एकोणीसशे पंच्याऐंशी ला करून टाकलाय, कुणी काल परवा करून टाकले. गुरु काय टाका, गुरु काय टाकाऊ वस्तू नाही. गुरु हे ज्ञान आहे, गुरु ही प्रचिती आहे आणि गुरु हा प्रेम भाव आहे. आमच्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की एका रूम मध्ये वीस वर्षापासून अंधार होता. किती वर्षापासून? वीस वर्षापासून.